नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मतदान कार्ड तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या कसे काढू शकतात. तर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर वोटर ID असं टाकून सर्च करायचं आहे. तुमच्यासमोर अशा प्रकारे पहिली वेबसाईट ओपन होणार आहे. ती वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे आणि या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही साईट votereci.gov.in या पोर्टलवरती तुम्हाला रिडायरेक्ट करेल. तुमच्यासमोर फॉर्म्स आणि सर्व्हिसेस अशा प्रकारे दोन ऑप्शन्स येतात. मी या सर्व वेबसाईटला मराठीमध्ये ट्रान्सफर करून घेतो पहिले, तर तुम्हाला समजण्यात थोडीशी सोपं होईल. मित्रांनो, मराठीत ऑप्शन नसल्यामुळे आपल्याला याला हिंदीमध्ये करावे लागणार आहे. तर तुम्हाला पहिले इथं दिसत असेल लॉग इन आणि साइन अप. तर तुमचं अकाउंट याच्यावर नसेल तर तुम्ही साइन अप करायचं आहे. साइन अपची प्रोसेस एकदम सोपी आहे. साइन अपवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, ईमेल ID टाकावं असं आवश्यकता नाही, ऑप्शनल आहे. तुम्हाला टाकावं वाटलं तर टाका, नाही तर काहीही गरज नाही. कॅप्चा कोड टाका, कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुमचं नाव टाका आणि OTP टाका. OTP टाकल्यानंतर तुमची लॉग इन सक्सेसफुल होईल. तर मी असं गृहीत धरतो तुम्ही लॉग इन केलेलं आहे आणि आता तुम्ही साइन अप केलेले आहे. लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा जो पासवर्ड सेट केला असेल पासवर्ड टाका, कॅप्चा कोड टाका, रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करा. मी सेम आहे पटापट हे प्रोसेस करून घेतो. तुम्ही पाहू शकतात मी OTP send केलेला आहे. माझ्यासमोर अशा प्रकारे रिक्वेस्ट OTP वर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. मला आलेला OTP मी ते फिल करून घेतोय. फिल केल्यानंतर व्हेरीफाय लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव इथं शो होईल, जे तुम्ही तिथं नाव प्रोफाईलवरती टाकलं असेल ते. जसं माझं नाव इथं शो होते चंद्रकांत पाटील. तर तुम्हाला इथं बरेच काही फॉर्म दिसून येतात मित्रांनो. जसं तुम्हाला new registration for general election, new registration for NRI election अशा बरेच काही फॉर्म दिसून येतात. पण तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचे, तुमचं नवीन मतदान कार्ड काढायचे, म्हणून तुम्हाला फॉर्म 6 हे भरणं आवश्यक आहे. तर मी फॉर्म 6 वरती क्लिक करतोय. फॉर्म 6 वरती क्लिक केल्यानंतर काही वेळ लोड घेऊ शकतो, तुम्हाला पेशन्सने थांबायचं आहे. लोड केल्यानंतर तुमच्यासमोर दुसरी इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला सहा स्टेपमध्ये हा फॉर्म पूर्ण करायचा आहे. State, personal detail, relative details, contact details, Aadhaar details, gender, date of birth details, present address, disability detail, family details, declarers आणि कॅप्चा. या तुम्ही ABCDच्या फॉर्मॅटमध्ये हा फॉर्म पूर्ण करायचा आहे. चला मग आपण स्टेप बाय स्टेप फॉर्म पूर्ण करूया.
पहिले तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, जे माझं महाराष्ट्र आहे, मी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करतो. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची, जळगाव मी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करतो आणि इथं तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमचा इलेक्शन एरिया जो असेल तो एक्झाम्पलसाठी तुमचा जो ज्या एरियामध्ये इलेक्शन होत असेल तो एरिया इथं चूज करायचा आहे. ऑटोमॅटिकली तो जो असेंब्ली नंबर आहे तो इथे येऊन जाईल आणि ते नाव इथं येऊन जाणार आहे. हे केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचं इथं महत्त्वपूर्ण ऐकून घ्या मित्रांनो, तुमचं इथं पहिलं नाव आणि वडिलांचं नाव इथे टाकायचं आहे आणि सरनाव तुमचं जे आडनाव आहे ते इथे टाकून घ्यायचं. मी ते नाव टाकून घेतो पटापट. तुम्ही पाहत असाल मी ज्या प्रकारे इथे टाकले गोपाल समाधान हे पाटील, त्याच प्रकारे खाली मराठीत ऑटोमॅटिकली त्यांनी घेऊन घेतलं आहे. ते मराठी सुद्धा तुम्हाला क्रॉस चेक करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, मराठीत ते नाव बरोबर आहे की नाही हे तुम्हाला चेक करणं महत्त्वाचं आहे. मी हे कॅपिटल घेऊन घेतोय कारण की हेच नाव तुमच्या मतदान कार्डावर छापून येणार आहे. अशा प्रकारे घेतलेलं आहे. आता महत्त्वपूर्ण ऐकून घ्या, अपलोड फोटोग्राफ, तुम्हाला फोटो अपलोड करायचा तुमचा, ज्याची इंच 4.5 सेंटीमीटर बाय 3.5 सेंटीमीटर असावी आणि 2 MBच्या खाली तीची साईज असावी. JPG JPEG या फॉर्मॅटमध्ये असावं. मी ऑलरेडी फॉर्मॅट घेतलेला आहे म्हणून मी चूज फाईलवरती क्लिक करतो. तुम्ही फोटो चूज केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे साईज कमी जास्तीसाठी अपलोड जसं तुम्ही या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर त्याला इथे रोटेट करू शकतात आणि इथं केल्यानंतर तुम्हाला झूम करू शकतात. मित्रांनो एकदम स्टेप बाय स्टेप प्रोसेस दाखवतोय, असे प्रोसेस कुठेही तुम्हाला मिळणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि नवनवीन सरकारी योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवरती माहिती मिळत राहते. टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा. अशा प्रकारे प्रोसेस झाल्यानंतर त्याला सेव्ह करायचं आहे. इथं तुम्हाला नाव येईल ह्युमन फेस डिटेक्टेड सक्सेसफुली, अशा आल्यावरती ओके करा. इथं नेक्स्ट ऑप्शन आहे, नेक्स्ट वरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिलेटिव्हचं नाव इथं मी सांगतो तुम्हाला फादरच कंटिन्युअली फादरच घ्यायचं आहे, कारण तुमच्या मतदान कार्डावर सुद्धा ते नाव येणार आहे. फादरचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे आणि सेम सरनाम त्याचं सरनेम जे म्हणजे आपण त्याला आडनाव म्हणतो ते इथे या साईडला टाकून घ्यायचं आहे. नेक्स्ट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथे मोबाईल नंबर म्हटलं तर सेल्फ करायचा आहे. इथं मोबाईल नंबर देऊन द्यायचा आहे. इथे ईमेल ID सांगितलेली, ईमेल ID compulsory द्यायची, तर ईमेल ID मी इथे टाकून देतो.
मित्रांनो, मी जी ही डिटेल भरत आहे ती डिटेल तुम्ही सुद्धा अचूक अशी भरायची आहे, कारण की मोबाईल नंबर आणि OTP वर OTP येऊ शकतो. या कारणाने हे सर्व भरल्यानंतर तुम्ही नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मी प्रायव्हसी कारणाने काही डिटेल मी तुमच्यापासून हाईड करणार आहे. मित्रांनो, आधार नंबर इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. ज्याचा तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या व्यक्तीचा आधार नंबर किंवा तुम्ही स्वतःचा भरत असाल तर स्वतःचा आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्ही इथं तुमचं जेंडर म्हणजे जे असेल ते मी आता मेल चूज करतोय, याला नेक्स्ट करून देतोय. इथं तुम्हाला डेट ऑफ बर्थ जे आधार कार्डवरती असेल तीच इथं टाकायची आहे. आता इथे महत्त्वाचं ऐकून घ्या, जी अति महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इथं तुम्ही लिहू self attached copy document support as proof attach. तुम्हाला इथं कुठलीही डॉक्युमेंट घेऊ शकता तुम्ही. घ्यायचं कसं आहे, मी ते ॲड अटॅच करतोय. तर मी आधार कार्ड घेतोय. आधार कार्डचं झेरॉक्स तुम्ही काढायची आणि आधार कार्डच्या झेरॉक्सच्या खाली सही करायची आणि ती सही केलेलं आधार कार्ड इथं अपलोड करायचं आहे. मी सक्सेसफुली आधार कार्ड सुद्धा अपलोड केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथं तुम्ही नेक्स्टवरती क्लिक केल्याचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचा ॲड्रेस हा अचूक टाकायचा आहे. पहिले तुम्हाला इथं घ्यायचं आहे तुमचं apartment number, building name, house name, जेही घर नंबर असेल ते. इथं तुम्हाला तुमचं लोकॅलिटी टाकायची आहे, मोहल्ला वगैरे तुमचं जे असेल ते. इथं तुम्ही गावामध्ये राहत असेल तर गावाचं नाव, तुम्ही एखाद्या एरियामध्ये राहत असेल तर एरियाचं नाव, post office, pin code number आणि तहसील. जेही तुम्ही वरची डिटेल टाकणार ते ऑटोमॅटिकली मराठीमध्ये घेणार आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. मी हे भरून घेतो. ॲड्रेस प्रूफ, ॲड्रेस माहिती भरल्यानंतर तिथे डॉक्युमेंटमध्ये तुम्ही इथे डिस्ट्रिक्ट चूज करायचं आहे. ॲक्सिडेंट प्रूफमध्ये सेम तुम्ही आधार कार्ड चूज करू शकता. आधार कार्डमध्ये तुम्ही जे पहिले आधार अपलोड करू शकतात. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. कॅटेगरीमध्ये यायचं आहे. जर तुम्ही डिसेबल असाल, मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, डिसेबल असाल, तुम्ही अपंग असाल तर अपंगाचं तुम्हाला सर्टिफिकेट इथं लागणार आहे. नसाल तर कुठल्याही प्रकारे आवश्यकता नाही आहे. मी ही जी गोष्ट आहे ही मी सोडून देतोय, कारण कुठल्याही प्रकारे डिसेबल नाही आहे मी. तर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. फॅमिली मेंबरचं तुम्हाला इथं डिटेल भरायची आहे. फॅमिली मेंबरचं जे मतदान कार्ड आहे ते इथं लागणार आहे. फॅमिली मेंबरची डिटेल नाही भरली तरी चालेल, नेक्स्ट केल्यावर सुद्धा चालू होईल. मी तर माझा ॲड्रेस इथं विलेजचं नाव, तुमच्या एरियाचं नाव टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे डिक्लेरेशन भरल्यानंतर तुम्ही हे महत्त्वाचं आहे, तुमचं गावाचं नाव, स्टेट आणि तुमचे डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर हे पाहिजे महत्त्वाचं आहे. इथं दिलेले तुम्ही का किती वर्षापासून राहताय, कुठल्या वर्ष आणि त्या महिन्यात तुम्ही ते टाकायचं आहे ज्या महिन्यापासून तुम्ही राहत असाल.
मित्रांनो, तुमचा जन्म ज्या तारखेपासून झालेला आहे त्या तारखेपासून तुम्ही राहतच आहेत, म्हणून मी ती तारीख इथं चूज करतोय. इथं प्लेस, तुम्ही ज्या जागेवरनं फॉर्म भरताय ती जागेचं मी इथं नाव टाकतोय. आता या नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. कॅप्चा कोड हा फिल करायचा आहे. सेंड OTP वरती क्लिक करायचं. मित्रांनो, तुम्ही ज्या नंबरवरती केला असेल तो खाली या नंबर इथे दिसून येणार आहे. त्या नंबरवरती तुमचा OTP जाणार आहे. तो OTP इथे घेणं आवश्यक आहे. OTP यायला उशीर लागू शकतो, तर थांबायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू अँड सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू अँड सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जो फॉर्म राहणार आहे तो इथे येणार आहे. त्याला इथं खाली तुम्हाला सबमिट करायचं आहे. स्क्रॉल करून या साईडला सबमिट करायचं आहे. Are you want to submitted इथं येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक नंबर येणार आहे, ज्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, या नंबरचा स्क्रीनशॉट घेणं का आवश्यक आहे? हाच नंबरद्वारे तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. तुम्हाला मतदान कार्ड कधी मिळणार आणि ह्याच नंबर टाकून तुम्ही तुमचं मतदान कार्ड डायरेक्ट डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, ही सर्व प्रोसेसला 30 ते 40 दिवस ही हमखास लागून जातात. 30 ते 40 दिवसात तुमचा फॉर्म चेक होतो आणि तुमचं मतदान कार्ड येतं. मी तो ऑप्शन ओकेवरती क्लिक करतो. आता तुम्हाला मतदान कार्ड कधी येणार आहे, कसं येणार आहे, तो कसं चेक करायचं, तुम्हाला डायरेक्टली तुमची पहिली जी वेबसाईट होती ती वेबसाईटवरती येऊन जायचं आहे. आपल्या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसवरती जायचं आहे. ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस टाकल्यानंतर तुम्हाला रेफरन्स नंबर जो नंबर मिळालेला होता तो नंबर इथे टाकून द्यायचा आहे आणि तुमचं स्टेट इथे सिलेक्ट करून द्यायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर दिसून येतं की तुम्ही रेफरन्स नंबर आहे, तुम्ही स्टेट आहे, तुमचं हे तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमचा फॉर्म 6 होता या तारखेला आहे, स्टेटस सबमिटेड आहे. ज्या दिवशी तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल त्या दिवशी तुम्हाला इथूनच मतदान कार्ड डाउनलोड करायला मिळणार आहे. मित्रांनो, सरकारी योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवरती माहिती मिळत राहते. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.